नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय लसीकरण वेळापत्रक, बालकाचे लसीकरण बाळाच्या जन्मापासून ते 16 वर्षापर्यंत अतिशय सविस्तरपणे बघितलेलं होतं. मात्र काही अशा कमेंट्स येत होत्या की जे देणारं लसीकरण आहे ते योग्य ठिकाणी कुठे द्यायचं याबद्दल थोडं सविस्तर सांगण्यात यावं. तर त्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर आपण बघूया. लसीकरण तोंडावाटे किंवा शरीराच्या कोणत्या भागावर द्यायचं आहे त्याचं सविस्तर वर्णन येथे स्पष्टपणे दाखवलेले आहे. तर बाळाच्या तोंडावाटे देताना OPV म्हणजे ओरल पोलिओ वॅक्सिन, RVV म्हणजे रोटा व्हायरस वॅक्सिन आणि व्हिटॅमिन ए हे बाळाला तोंडावाटे दिले जाते. MR म्हणजे मिझल्स रुबेला वॅक्सिन, DPT म्हणजे ही त्रिगुणी लस आहे, डिप्थेरिया पर्ट्युसिस टिटॅनस आजाराच्या प्रतिबंधात्मक दिली जाते, 5 वर्षाला देणारी लस. आणि FIPV म्हणजे इंजेक्टेबल पोलिओ वॅक्सिन जी 1.5 आणि 3.5 महिन्याला दिली जाते, ही बाळाच्या उजव्या हाताच्या दंडावर दिली जाते. तर डाव्या हाताच्या दंडावर BCG लस, FIPV, TD 10 वर्ष आणि 16 वर्षाला दिली जाणारी ही लस बाळाच्या डाव्या हाताच्या दंडावर दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे बाळाच्या उजव्या पायाच्या मांडीच्या बाहेरील भागात PCV आणि JEची लस दिल्या जाते. तर बाळाच्या डाव्या मांडीच्या बाहेरील भागात DPT, hepatitis B आणि पेंटाव्हॅलंट लस दिली जाते. अशा प्रकारे हे लसीकरण 5 वर्षात 7 वेळा करायचं असतं आणि या लसीकरणादरम्यान 11 लसी द्यायच्या असतात. ह्या एकूण 12 आजारापासून बचाव केलं जातं. धन्यवाद.
Mummy, mummy, mummy.